Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी बार्टी, टार्टी, सारथी व महाज्योती आणि बार्टीच्या माध्यमातून जे विद्यार्थी परीक्षा दिलेली होती, ज्यांनी परीक्षा दिलेली होती, याचा रिस्पॉन्स शीट आलेली होती आणि बाकी रिझल्टची वाट आपण अजूनही बघत आहात. परंतु ज्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पूर आलेला होता या कारणामुळे काही विद्यार्थ्यांची युपीएससीची जी परीक्षा होती ती युपीएससीची परीक्षा सतरा तारखेला घेण्यात आली आणि या सतरा तारखेचं अँसर शीट जी आहे ती अँसर शीट रिस्पॉन्स शीट जी आहे ती दोन दिवसात म्हणजे एकोणीस तारखेला आली आणि एकोणीस तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत हे आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं काही जर चुकीचा प्रश्न असेल किंवा उत्तर बरोबर असेल तर त्यात आपल्याला त्या ठिकाणी आपलं मत नोंदवायचं होतं. तर हे बावीस तारखेपर्यंत हे कालच्या डेटपर्यंत या सर्व गोष्टी करणार करायच्या होत्या. आता ते आपल्याला रिस्पॉन्स शीट आपल्याला दिसणार नाही, ते ओपन होणार नाही. अशा पद्धतीनं या सर्व परीक्षा या ठिकाणी संपलेल्या आहेत. फक्त टी आर टेकची जी पोलीस भरतीची प्रशिक्षण संस्थाचे जे काही पूर्व प्रशिक्षणाची जी सीईटी होणार आहे यावर्षी त्याचं अप्लिकेशन सुद्धा हे संपलेलं आहे, म्हणजे ऑनलाईन अप्लिकेशन करणं, फक्त ती परीक्षा बाकी आहे, बाकी सर्व परीक्षा झालेल्या आहेत. मग रिझल्ट कधी लागणार आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. रिझल्ट कधी लागेल तर याच्याबद्दल मी सुद्धा सांगू शकत नाही. अंदाज आपण जर वर्तवला तर या वीकमध्ये म्हणजे आता या दोन ते तीन दिवसामध्ये लागायला पाहिजे, अन्यथा नाही जर लागला तर मग तो नोव्हेंबरच्या पहिल्या वीकमध्ये लागेल एवढं नक्की. मग त्यातही आपण अंदाज व्यक्त करत आहोत, कारण हा रिझल्ट आता यानंतरची प्रोसिजर काय असेल तर मेरिट लिस्ट येईल. मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या संस्थेनुसार मेरिट लिस्ट असेल, बार्टी, सारथी, महाज्योती यांच्यानुसार हा कट ऑफ लावलेला जात लागला जात असतो आणि यानुसारच मेरिट लिस्ट येईल. मेरिट लिस्ट नुसार नंतर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपली संस्था जी आहे <coughs> ते ते संस्था तुम्हाला त्या ठिकाणी टाकता येणार आहे, संस्था निवड करता येणार आहे, त्यानंतर तुम्हाला संस्था अलॉट होणार आहे. अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया असणार आहे. नंतर डीव्ही असणार आहे. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर कट ऑफ मला पन्नास मार्क आहे, चौपन्न मार्क आहे, रिझल्ट कधी लागणार? कमेंटमध्ये देतात. जे आपले फॉलोअर्स आहेत ते कायमस्वरूपी व्हिडिओ बघत असतात ना, त्यात ते प्रश्न विचारतात. व्हिडिओ जरी मी दुसरा काही बनवलेला असेल म्हणजे दुसऱ्या माहितीसाठी, तरी पण फॉलोअर्स आपल्याला सर याच्यावरती व्हिडिओ बनवा, एवढं चांगलं आहे की आपण सर्व मला दाद देत असतात, मला सल्ला देत असतात की सर यावर व्हिडिओ बनवा, हे बरोबर आहे का? आणि युट्यूबच्या माध्यमातून जे ग्रुपला जुडलेले आहेत टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला, ते सुद्धा त्या ठिकाणी मेसेज करत असतात. तर विद्यार्थी ज्या वेळेला मेसेज करत आहेत की सर पन्नास कट ऑफ येईल का, मला चौपन्न आहे, मला चौऱ्याहत्तर आहे, एक लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की काही संस्थांचा काही संस्थांचे जे काही फॉर्म्स आहेत म्हणजे अर्ज आहेत ते एकदम कमी आलेले आहेत. जसं जे एम एफ सीचा जर आपण विचार केला आरटीच्या बाबतीत तर सदुसष्ट फॉर्म आलेले आहे, म्हणजे सत्तरही फॉर्म आलेले नाही, सदुसष्ट फॉर्म आले म्हणजे यावर तर आपण समजू शकता की सदुसष्ट विद्यार्थ्यांमध्ये फक्त कॉम्पिटिशन आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण असेल तर तेवढे जर जागा सत्तर असतील तर तेवढे विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्ट होतील. म्हणजे अशा ठिकाणी आपण सांगू शकत नाही म्हणजे की कट ऑफ कमी येईल बाबा, बरोबर. पण काही बाबतीत पंचावन्न हजार बार्टीच्या माध्यमातून पोलीस भरतीचे फॉर्म आलेले आहेत. मग यावेळी कट ऑफ हा हाय जाईल एवढं नक्की. म्हणजे पेपर कसाही जरी असेल, काठिण्य पातळी जरी असेल, तरी पण जागेनुसार जर आपण विचार करतो म्हटलं तर पंचावन्न हजार विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे आणि ज्यात जागा किती असणार आहे त्यानुसार ते बघायचं आपल्याला. अडीच हजार जागा असतील की तीन हजार जागा असेल, कारण गेल्या वर्षी तीन हजार जागा असेल तर यावेळेला आरटीला पाचशे जागा दिल्या असतील, यानुसार <clears throat> आपण <clears throat> विचार करायचा आहे. नंतर कंबाईन एमपीएससी युपीएससीचा कट ऑफ सुद्धा हा पन्नासच्या खाली येणार नाही, सर्व हा वरच असेल, सेव्हन्टी एटीच्या अबोव वर असेल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं. कारण जागा कमी, अर्ज जास्त, वीस वीस हजारापेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी महाज्योती, BARTI चे आणि आरटीचे सुद्धा आणि टार्टीचे सुद्धा आलेले आहेत, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून ज्यांचा जागा ज्यांचा कट ऑफ कमी असणार आहे तर ते महिलांचा कट ऑफ कमी असू शकते आणि अर्ज जर जास्त आले तर अर्जानुसार जर आपण विचार करतो म्हटलं तर आपला कट ऑफ सुद्धा हाय जाणार आहे, म्हणजे पन्नास पेक्षा जास्त जाणार आहे. म्हणून मी तुम्हाला एक अंदाज सांगतो आहे, कारण हे कन्फर्म नाही, पण अंदाज आपल्याला तुम्ही पण अंदाज लावू शकता. गेल्या वर्षीचा कट ऑफ आणि या वर्षीचा अवेअरनेस आणि विद्यार्थ्यांनी भरलेली फॉर्म म्हणजे अर्ज, या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागेल आहे आणि पन्नास पेक्षा जास्त कट ऑफ याचा लागणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ज्याचा अर्ज जास्त त्यांचा कट ऑफ जास्त, ज्यांचे अर्ज कमी त्यांचा कट ऑफ कमी असणार आहे. या पद्धतीनं रिझल्ट कधी लागणार आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे, एक अंदाज सांगितलेला आहे. या चार पाच दिवसात जर लागलेला नाही तर कट कधी लागणार आहे तर पहिल्या वीकमध्ये नोव्हेंबरच्या लागू शकते. आपल्याला आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपले डॉक्युमेंट आपल्याला सर्वांना तयार ठेवायचे आहे. कोणत्याही क्षणी डॉक्युमेंटमुळे आपण त्या ठिकाणी त्या <clears throat> या संस्थेपासून किंवा या प्रशिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी कायमस्वरूपी आपण तुमच्यासाठी मदत करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.